हा, स्वभाव गरम नाही, लय कडू आहे बैल.
हा.
हा, लय मारतय.
हा.
हा, हात लावायचं नाही.
हा. हा.
हा, नाही, जवळ देत नाही, लय मारतय, रक्ताला गरम आहे हो.
हा. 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 हा.
हां, ती लाईन कारजोळ काम्याचं लाईन येते.
हा.
मी आणून 8 वर्ष झालं.
हा.
ह्याच्या बैलाचा वय 18 वर्ष झालं.
18 वर्षाचा बैल आहे.
18 वर्ष झालं.
हा हा.
हां.
रामकृष्ण हरी मंडळी, खिल्लार प्रेमी पंढरपूरकर यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आज आपण मडसनाळमध्ये आलेलो आहे. तर हा मडसनाळचा काम्या बैल वळू क्षेत्रातील एकदम नामांकित आणि गरम रक्ताचा बैल म्हणून या बैलाला ओळखले जाते. तर या बैलाचे फोटो व्हिडिओ पण आपण शूट केले, ते पण तुम्हाला आपल्या खिल्लार प्रेमी पंढरपूरकर इन्स्टा IDवरती पाहायला मिळतील. तर मित्रांनो, या काम्याच्या मालकाकडून आपण काम्याविषयी संपूर्ण माहिती, म्हणजे हा कुठे जन्मला, यांच्याजवळ किती दिवस झाला आहे, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार.
आपला परिचय द्या की.
आमच्या ना गाव मडसनाळ.
हां.
मी देवेंद्र शौर्य पवडेर, तालुक जिल्हा बिजापूर.
हां. हां.
हां,
हे तुमच्या घरी जन्मलेला आहे का विकत आणलेला आहे?
विकत आणला मी.
विकत आणलेला आहे.
हां,
कुठली लाईन येते या बैलाची?
ही लाईन कारजोळ काम्याचं लाईन येते.
हां.
हां,
किती दिवस झाले तुम्ही आणून?
मी आणून 8 वर्ष झालं.
हां.
ह्याच्या बैलाचा वय 18 वर्ष झालं.
18 वर्षाचा बैल आहे.
18 वर्ष झालं.
हां हां.
हां, 8 वर्ष झालं मी आणून.
तुम्ही आणून 8 वर्ष झालं. हां.
हां,
तुम्ही आणताना दाताला कसा होता?
मी दात संपल्यावरून आलो, आणलाय मी.
हां हां.
हां,
कुठनं आणला काय, आम्हाला थोडी माहिती सांगा की ह्याची.
हिचा जन्म बंडरकट होतं.
हां.
हो, नंतर ही गोडक्यावरून जन्म झाला हो.
कुठल्या गावात जन्म झाला याचा? भंडारकवठ्यात.
बंडरगोटीत.
हां हां.
हां, उमराजला मा घेऊन झालं.
हां.
मी ह्यांच्याकडून मी आणलं आहे.
तुम्ही कुठल्या गावात आणले ही?
हे निवर्गीचं आणलं मी.
निवर्गीत आणला, त्यांच्याकडनं आणला.
निवर्गी संगाप्पा त्यांच्याकडनं मी आणलं आहे.
हां हां. म्हणजे ही जन्मल्यापासून ह्याची मालकं किती झाली, कोणाकोणाकडे होता?
ही 8 माणूसकडे होतं.
कोणाकोणाकडे होता?
हे संगापकडे आणि नीलाप्पा कोरे त्याला सांगायला एक दिवस गेला आहे.
हां. हां. हां.
एक दिवस वापस आणून हे संगापकडे दिलं आहे.
हां.
मी संगापांकडून मी आणला आहे.
हां.
हां, मी आणून 8 वर्ष झालं.
हां हां. 8 वर्ष झाली.
हां, ही बैलाचं वय 18 वर्ष झालं.
18 वर्ष बैलाला वय चालू आहे.
हां, हो.
तरी पण एवढा बैलाचा स्वभाव गरम आहे.
हां, स्वभाव गरम नाही, लय कडू आहे बैल.
हां.
हां, लय मारतंय.
हां.
हां, हात लावायचं नाही.
हां. हां.
हां,
अजिबात हात लावू देत नाही.
हात लावत नाही.
हं, हं. ह्या बैलाचं थोडं वर्णन सांगा की तुम्ही आणल्यापासून म्हणजे पुढं.
मी आणून ह्यांच्या मडसाळमध्ये आला तर ह्यांचं नाव झालं.
हां हां.
हां, ह्यांचा मुलगा लय आहे.
हां.
हां, हे माझ्या इथे घटाप्रभला एक हे झालं, नाव झालं.
कोणाचा?
हे रोहित शिरगुप्पे पाटील.
हां हां.
हां, ह्यांच्याकडे. हां हां
घटप्रभा आता झालेला. हां. हं, हं. म्हणजे तुम्ही आणल्यानंतर ह्या बैलाचं नाव झालं
हां, मी आणला तर नाव झालं.
मडसनाळचा काम्या म्हणून.
हां,
हां हां. म्हणजे तेच तुम्ही आणल्यानंतर काय काय केलं थोडी माहिती सांगा की.
ती बैला मी सांभाळ एकटं होता.
हां
गाय आला तर सगळा वस्तीवर सगळा माणूस येत आहे.
हां
हां, बैल धरायला.
हां
हां, एक दोन धर गायवरनं तीन माणूस लागत आहे.
हां हां हां.
हां
म्हणजे गाय भरताना सुद्धा ह्याला 2-3 माणसं धरायला लागते.
हां, धरायला तीन माणूस लागत आहे.
हां हां. किती गायी भरल्या ह्याच्याकडनं?
मी आणून काढ 3000 भरलं आहे आमच्याकडे आला तर.
हां हां
हां, एक गाय भरायला 2000 घेतो.
हां हां.
हां,
त्याच्या आधी किती गायी झालत्या ह्याच्याकडनं?
आमच्याकडे आला तर
त्याच्या आधी तुमच्याकडे यायच्या आधी?
आधी 1000 1000 आमच्याकडे आला तर 3000 झाला आमच्याकडं.
हां. हं, हं. तुमच्याकडे आल्यानंतर 3000 झाले.
3000 झाला.
हां हां. ह्या बैलाचं थोडं वर्णन सांगा की म्हणजे कसं आहे काय?
ही शरीर घट्ट आहे, पाय घोड्यासारखी आहे.
हां हां
हां, शिंग एकदम लहान आहे.
हां
हां, शेपूट काय हो.
हां हां. आता या बैलाचं एवढं नाव झालंय, मागणी वगैरे काय झालती का ह्याला?
मागणी पुण्यावाले 7 लाखाला 7,50,000ला मागितले, आमच्या पोरगा दिला नाही.
हां हां हां.
हां, मग पुढचं योजना घरचं मरण
मग काय नियोजन आहे पुढचं? मग दावणीलाच तुमच्या शेवट होणार ह्याचा.
दावणे. हां, दावण्याचं. हां, इथं बैल विकत नाही.
हां
हां, आम्हाला नाव केलं आहे.
हां हां
हां, ह्यांच्या बैलाचं नाव लय आहे.
हां. हे जे हां
नाशिक, पुणा, कोल्हापूर, सातारकडं गाय येत आहे.
हां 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 हां
हां, पंढरपूर, मंगळवेढा, इथं बागलकोट ते वरून येत आहे.
हां. हे कुठल्या बैलाचं आहे म्हणला पैदाशी?
काय
हे कुठल्या बैलाचं आहे हे?
ही काम्याचं लाईन आहे हो, कारजोळ लाईन आहे.
हां हां
ही हिचा बाप मरलं आहे.
हां
हां, इथं बाप बंडकोटे गोडक्या होता, इथं जन्म झाला.
हां हां.
हां,
हं.
गाई भराय काय रेट ठेवला ह्याचा आता?
गाय भरायला 2000 ठेवलं आहे.
2000 रुपये.
2000 ठेवलं आहे.
3000 गाई झाल्या का?
3000 गाय झाला का 2000 मी ठेवलं आहे.
हां हां हां.
हां.
ह्या बैलानं म्हणजे तुमचं नाव कधीपासून झालं आता मडसनाळचा काम्या काम्या म्हणते ती?
ही वासरू चांगला पडतंय हो.
हा.
हा वासरू सांग पाडल्याकडे 2 आहे.
हा.
लय ह्याचं नाव बी झालं.
हा.
हां, शिरगुप्प पाडल्याकडे एक आहे सोन्या.
हा.
हे सोन्या ही काम्याचा मुलगा आहे.
हा.
कोल्हापूरमध्ये 2 आहे.
हा.
पुण्यामध्ये ते 2 आहे.
हा.
हां.
हा. हा.
ही वासरू चांगला पडताय ना, पडणार ना नाव झालं त्याला.
हा. हा. हा.
हां.
म्हणजे भरपूर वासरे जे नावारूपाला आहेत म्हणायचे जे.
हां, भरपूर भरपूर आहे.
हा हा. ह्याला आता रोजचं नियोजन ही कसं असतं ह्याचं रोज?
रोज काय
ह्याला व्यायाम वगैरे काय देता का रोज?
व्यायाम आहे ना, चालत नाही.
हा हा हा.
हां, नाही नाही नाही. हां, गाय भरायचं तर नाही, हे चालत नाही.
म्हणजे काय नाही ह्याला व्यायाम वगैरे?
व्यायाम व्यायाम गेम काय करत नाही. नाही नाही नाही,
फक्त गाय आल्यावरच सोडताय.
सोडत
म्हणजे ह्याचा आता ही अंगाला हात पण लावू देत नाही म्हणल्यावर ही दावी ही.
नाही. नाही नाही, हात लावत नाही.
हा हा.
हां,
मग ही दावी ही कशी बदलताय?
दावी पाडून हे शिंगाला सरी गाठ मारून ना.
हा हा हा. म्हणजे ही जवळच येऊ देत नाही बैल.
नाही नाही नाही, जवळ येत नाही, लय मारताय, रक्ताला गरम आहे हो.
हा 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 हा
हां, 18 वर्ष झाला तर मेरी गायाला लय चढतंय.
हा.
हां, 1, 2, 3 गाय होत आहे रोज.
रोजच्या. हा हा. 18 वर्ष वय आहे तरी पण.
हां,
अजून किती दिवस चालेल ही बैल?
अजून 2-3 वर्ष चालतंय.
अजून 2-3 वर्ष चालेल.
हो.
हा हा. आता ह्याला खुराक वगैरे काय असते?
खुराक आहे
खाण्यात काय देता ह्याला?
ह्याला खायला सगळं मिक्स करून देते.
काय काय असतंय त्यात?
मक्का, ज्वारी,
हा हा
सातू,
हा
ही हरभरा, हां, सगळं मिक्स करून घालतो.
हा हा हा. आपला एकदा नाव, गाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा की.
आमच्या गाव मडसनाळ, आमचं नाव देवेंद्र शौर्या पोड्यार, तालुक जिल्हा बिजापूर.
हा हा हा
आमच्या मोबाईल नंबर 9191488 08432.
हा.
ठीक आहे. एकदम गरम रक्त.
एकदम गरम रक्त आहे.
बघू शकताय बैल
येता मला हरतो.
एकदम गरम रक्ताचा आहे आणि मालकांना थोडंफार मराठी जमतंय, त्यात पण आपण मुलाखत कव्हर केलेली आहे.
दामा सिद्रा
बैल बघू शकताय तुम्ही. आणि याचे फोटो व्हिडिओ पण आपण आपल्या इंस्टाग्राम IDवरती अपलोड केलेत, ते पण तुम्ही आपल्या खिल्लार प्रेमी पंढरपूरकर इंस्टाग्राम IDवरती जाऊन बघू शकताय.
ಅದು ಹೊರ ತುಂಬ ಒಳಗೆ ಹಾಕೊಂಡು ಹತ್ತ
18 वर्ष वय बैलाचं, तरी पण एवढा गरम आहे बैल.
कळत आहे आता, बोलायला येत नाही <laughs> असं झालं हो.
18 वर्ष वय असताना सुद्धा.